याचा अर्थ क्लिअर आहे की मुरलीधर मोहोळच या का नाही का एकूणच सगळ्या कटाचे सूत्रधार आहेत. गोखलेंची पत एवढी वाईट गेली होती का की त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही नॅशनलाइज बँकांनी, प्रायव्हेट बँकांनी कर्ज दिलं नाही आणि अगदी गोखलेंना त्या ठिकाणी कर्नाटक मधल्या एका पतसंस्थेकडून आणि बुलढाणा एका पतसंस्थेकडून कर्ज घ्यायची वेळ आली.
स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणं आणि मंदिरं खेळणं हा जो भस्मासूर मोहोळांचा चालू आहे तो थांबवला गेला पाहिजे, त्यांना राजीनामा द्यायला लावला पाहिजे. एक दोन तीन चार चार एक दोन तीन चार एक दोन तीन चार मामाच्या गावाला जाऊया. मामाच्या
नाही, मुळातच जैन मंदिराच्या प्रकरणाने पुण्याची अख्ख्या राज्यात, देशात आणि विश्वाची बदनामी झाली आहे आणि जी ती बदनामी फक्त आणि फक्त मुरलीधर मोहोळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झाली. त्याच्यामुळे आज धर्मदाय आयुक्त कार्यालय पुणेवर आम्ही या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मोर्चा घेऊन आलेलो आहे. या मोर्चाचं कारण असं आहे की या सगळ्या प्रकारात मुरलीधर मोहोळ आणि देवेंद्र फडणवीस हेच दोषी होते. काल नका ज्या प्रकाराचा तुम्ही हवाला देताय त्या गोखले बिल्डरने जो मेल मुरलीधर मोहोळांना केला आहे तो जर त्यांनी राज्याचे नका धर्मादाय आयुक्त, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे नोंदणी निरीक्षक किंबहुना महापालिकेच्या आयुक्तांना केला असता तर समजू शकलो असतो, पण या ठिकाणी त्यांनी मुरलीधर मोहोळांना मेल केला. याचा अर्थ क्लिअर आहे की मुरलीधर मोहोळच या का नाही का एकूणच सगळ्या कटाचे सूत्रधार आहेत. मुरलीधर मोहोळांमुळे त्यांनी दोनशे तीस कोटी रुपये इथे गुंतवलेत, ते परत मिळणार नाही, त्याच्यामुळे मुरलीधर मोहोळांकडूनच ते वसूल करून घेण्यात यावेत म्हणून त्यांनी मेल केला. त्याच्यामुळे याच्यामध्ये मुरलीधर मोहोळच हेच एकूण सूत्रधार आहेत किंवा त्यांच्या पाठीशी असणारे देवेंद्र फडणवीस नका या ठिकाणी सूत्रधार आहेत. त्याच्यामुळे आज या धर्मादाय आयुक्त कार्यालयावर आम्ही मोर्चा घेऊन आलो. याच्यामागचं कारण आहे की ही एकतर हा करार रद्द करण्यात यावा या धर्मादाय आयुक्त कार्यालयातून किंवा या ठिकाणी त्या नका सहकार खात्याकडून ज्यांनी ज्यांनी मुरलीधर मोहोळांना आणि गोखलेंना मदत केली असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावी ही आमची मागणी आहे. ज्या महापालिकेला ट्रस्टच्या नावाने परवानगी मागून एक एफ एस आय एक्स्ट्रा लाटल्या, कारण की ट्रस्टच्या नावाने जर परवानगी घेतली तर एक एफ एस आय जास्त मिळतो. त्या अनुषंगाने महापालिकेची जी फसवणूक केली, महापालिकेच्या फसवणूक केल्याप्रकरणी सुद्धा मोहोळांवर आणि गोखलेंवर गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी आहे.
कोणाकोणावर गुन्हे दाखल व्हावे असं वाटतं?
या ठिकाणी धर्मादाय आयुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा. महापालिकेची नका जी फसवणूक करण्यात येते महापालिकेच्या आयुक्तांवर त्या ठिकाणी नका गुन्हा दाखल होऊ शकतो का नाही याची त्या ठिकाणी सरकारने नका त्या चौकशी करावी. पण त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणात गोखलेंची पत एवढी वाईट गेली होती का की त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही नॅशनलाइज बँकांनी, प्रायव्हेट बँकांनी कर्ज दिलं नाही आणि अगदी गोखलेंना त्या ठिकाणी कर्नाटक मधल्या एका पतसंस्थेकडून आणि बुलढाणा एका पतसंस्थेकडून कर्ज घ्यायची वेळ आली. याचा अर्थ क्लिअर आहे की या दोन्ही पतसंस्थांचे काही मॅटर हे सहकार मंत्री म्हणून त्या ठिकाणी मुरलीधर मोहोळांकडे पेंडिंग होते आणि ते कुठेतरी मुरलीधर मोहोळांनी त्या पदाचा गैरवापर केला असा आमचा थेट आरोप आहे.
आणि जनतेशी आणि जैन समाजाशी खोटं बोलतात हे आज परत एकदा सिद्ध झालं.
जर मोहोळांचा या खरेदी विक्रीत संबंध नव्हता तर आज गोखलेंनी त्यांना ईमेल पाठवण्याचं कारण काय होतं? परत नऊ तारखेला निकाल येण्याच्या अगोदर आठ तारखेला खरेदी खत होतं कसं? मोहोळांच्या आशीर्वादाच्या बिगर होतं का? चॅरिटी कमिशनर मुंबईचे जे देवेंद्र फडणवीसचे मामे भाऊ आहेत ते पंधरा दिवसामध्ये मान्यता देतात कसे? ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पार्टनर आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे. अनेक गोष्टी याच्यामध्ये यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस गुन्हेगाराचा वापर करणं, पुणे शहरामध्ये गुन्हेगारी टोळी वाढणं, जमिनी हडप करणं, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणं आणि मंदिरं गिळणं हा जो भस्मासूर मोहोळांचा चालू आहे तो थांबवला गेला पाहिजे. त्यांना राजीनामा द्यायला लावला पाहिजे. आणि मोदी जे म्हणतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, आज परत एकदा सिद्ध जर करायचं असेल तर मुख्यमंत्र्यांनी मोहोळांचा राजीनामा घेतला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी जे आंदोलन करण्यात आलेलं आहे, हे चॅरिटी कमिशनरच्या समोर जैन मंदिराच्या स- अ, संबंधामध्ये हे आंदोलन या ठिकाणी आहे.
महापालिकेने बिल्डर जागा घेत असताना सुद्धा कुठेतरी या ठिकाणी पुणे रेका ट्रस्ट यांच्या नावाने प्लॅन कारण आहे ते आपल्या माध्यमातून सगळ्यांना कळायला हवं.
आम्हाला फक्त चॅरिटी कमिशनरला एवढंच विचारायचं आहे की तुम्ही त्या ट्रस्टची परवानगी रद्द करत असताना किंवा त्यांना विकण्याची परमिशन देत असताना त्यांची घटना तुम्ही वाचली का?
जर एखाद्या बिल्डरने किंवा कॉमन मॅन म्हणून तुम्ही जर तुम्हाला रेग्युलर पण ट्रस्ट म्हणून जर तुम्ही परवानगी पाहिजे तुम्हाला एक एफ एस I पुणेकरांची एफ एस I करायला घालणं महापौर मुरलीधर मोहोळांमुळे झालं आहे.
त्या घटनेमध्ये काय लिहिलेलं आहे? ती घटना अशी आहे की ती कधीही कुणालाही ती जमीन विकता येणार नाही.
त्या ठिकाणी गोखले इतके तर नाही का खाली पडलेले आहेत की नॅशनल बँकेने किंवा प्रायव्हेट बँकेने कर्ज देऊ नये.
जर त्या ट्रस्टवर काय आर्थिक संकट आलं तर त्यांनी समाजासमोर जायचं, समाजाला आव्हान करायचं आणि त्यांना सांगायचं की आपल्या ह्या ट्रस्टला आपण मदत केली पाहिजे.
आज त्याची नाही का संपलेली आहे. पण स्वतः असताना या सगळ्या प्रकरणामध्ये बुलढाणा आणि नाही का त्या बुलढाणा अर्बन त्याचबरोबर तिकडच्या कर्नाटकमध्ये याचा अर्थ क्लिअर आहे की या दोघांची प्रकरणं केंद्रीय राज्यमंत्री सहकार खात्याकडे मुरलीधर मोहोळांकडे पेंडिंग आहे.
त्या ठिकाणी जर असणारा ट्रस्टी असेल, तो जर सहा महिने गैरहजर असेल तर त्याचं आपोआप सदस्यत्व रद्द होतं.
त्यांना एक्सपान्शन हवंय, ते एक्सपान्शन मुरलीधर मोहोळांनी द्यावं म्हणून या ठिकाणी आर्थिक तडजोड झाली.
अशा ह्या ट्रस्टच्या घटनेमध्ये नियम असताना सुद्धा तुम्ही काहीही न बघता तुम्ही त्या ट्रस्टची मान्यता रद्द केली आणि खाजगी करून टाकलं आणि त्यांना लिलाव करण्याची परमिशन दिली.
मुरलीधर मोहोळांच्या नाही का पार्टनर आहे, कर्ज यांनी एका त्याच्यामध्ये त्यांनी परवानगी दिली. म्हणून या पतसंस्थांच्या मॅनेजमेंटवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा.
कुठल्या अधिकारीमध्ये दिली? म्हणजे याच्यामध्ये फार मोठा घपला आहे आणि हिथूनच सुरुवात झालेली या गोष्टीची.
ज्यांनी अवघ्या नाही का एका दिवसात कर्ज करून बँकेकडून लगेच
जोपर्यंत धर्मादाय आयुक्तांनी परमिशन दिली नसती तर ह्या पुढच्या गोष्टी झाल्या नसत्या.
कोर्टाची ऑर्डर त्यांनी रद्द केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
सगळ्यात दोषी जर कुणी असेल तर धर्मादाय आयुक्त असेल, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे पहिल्यांदा.
या सगळ्या प्रकरणामध्ये यांना गजाआड करण्यात.